नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान अशी चिंच गुळाची आमटी करतोय. एक नंबर लागते. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आमट्या बनवल्या जातात, त्याच त्याच्यातलीच एक ही प-, पद्धत आहे आमटीची. याच्यात मी थोडे वेगळे केलेली आहे, पारंपरिक नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे कुकरचं, त्याच्यामध्ये अर्धा वाटी तुरीची डाळ टाकायची. छान असं स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला ही दोन ते तीन पाण्याने. आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुकरच्या कुकरला याच्यात दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. छान मऊ शिजवून घ्यायची आपल्याला ही डाळ. हे बघा, इथे आपली डाळ ही मस्त अशी शिजल्या गेलेली आहे. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण ही पूर्ण डाळ काढून घेऊ. बघा, आता आहे ना आपल्याला हे रवीने छान अशी घोटून घ्यायची आहे. हे बघा, चांगली घोटायची. म्हणजे काय होतं की ज्यांना पित्ताचा त्रास असेल ना, तर मग तो पित्ताचा त्रास होत नाही तुरीच्या डाळीपासून. हे बघा, अशी छान घोटून घ्यायची. तर आपण गॅस चालू करतोय. डाळ चांगली उकळू द्यायची आता आपल्याला. थोडं गरम पाणी टाकायचं. तर इथं डाळचा उकळू राहिली. आता त्याच्यात आपण हळद टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे, दोन चमचे गूळ. त्याचबरोबर आता आपण याच्यात चिंचेचा कोळ टाकतोय. हे बघा, चिंचेचा कोळ टाकायचा आणि चवीनुसार थोडं मीठ टाकायचं. छान आता हे उकळू द्यायचं आपल्याला.
आता आपण इथे थोडेसे वेगळी पद्धतीचे करतोय. आता मी इथे तीन मोठे असे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे छोट्या असेल तर चार पाच घ्या. त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकतोय एक चमचा आणि हे छान असं कुटून घ्यायचं आपल्याला. बघा आता आपण इथे एक कटल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे एक चमचा. छान गरम होऊ द्यायचं ते. त्याच्यामध्ये आता मोहरी टाकतोय आपण. मोहरी छान तडतडू द्यायची. त्याचबरोबर जिरं, हिंग, कढीपत्ता आणि हे जे आपण मिरची आणि लसूण कांडून घेतलं ते टाकायचं. हे बघा, हा जो मसाला आहे ना, हा सिक्रेट मसाला आहे. छान असे मस्त आपली चिंच गुळाची आमटी तयार होते. मग आता इथे गॅस बंद करते मी आणि हा जो गरम गरम तडका हा डाळीत टाकायचा. हे बघा, मस्त छान अशी इथे आपली डाळ तयार आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकतोय. तर इथे आपण मसाला टाकतोय. हा तुम्ही कोणताही टाका, तुमच्या साठवणीतला जो असेल तो टाका. इथे तुम्ही गोडा मसाला टाकला तरी चालेल, खूप छान चव लागते. हे बघा, आता तुम्हाला दाखवते. एक पाच मिनिटासाठी उकळून घ्यायची मसाला टाकल्यावर एक नंबर लागते. मस्त असे चटपटीत आपली ही आमटी तयार झालेली आहे, चिंच गुळाची आमटी. हे बघा किती छान कलर आलेला आहे तिचा. एक मस्त असं नेहमीची आमटी खाण्यापेक्षा थोडं वेगळं काहीतरी. चला तर आता इथे आपली जर बनवून झालेली आमटी, गॅस बंद करते मी. बघा इथे आपली डाळ मस्त झालेली आहे. आता ही आपण सर्व करू. हे बघा मस्त अशी चटपटीत झालेली आहे डाळ. नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल ही आमटी.
ते आपली आमटी तयार आहे. आता तुम्ही म्हणाल किंवा आपले जे महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांना सांगायची तर गरज नाही कशाबरोबर खायची. तुम्ही कशाबरोबर बी खाई, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खा, अप्रतिम लागते ही. हे बघा, मी इथे भातासोबत दाखवते तुम्हाला. बघा किती छान झालेली आहे, मस्त. बघा इथे मस्त छान अशी आपली आमटी बनवून तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते ही. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, भाताबरोबर, कशासोबतही खाऊ शकतात. खूप छान टेस्टी लागते आणि मेन म्हणजे झटपट बनते. आणि हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, ही आमटी खूप छान टेस्टी लागते खायला. केव्हाही खाऊ शकतात तुम्ही. खूप म्हणजे याची असते. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.